नमस्कार मैत्रिणो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला हे बघा असे छान असे कवळे कवळे गिलके आहे. गिलक्याची भाजी करायची आहे आणि आपल्याला ती गिलक्याची भाजी शेंगदाणे लावून करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. आपल्या घरातल्या वस्तू, ज्या वस्तू असतील त्या वस्तूंपासून आपण ही भाजी करणार आहोत. त्याला जास्त काही लागणार नाही आहे आणि छान असे मसालेदार ही भाजी करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथे गॅस लावलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि आपण शेंगदाणे त्याच्यात भाजून घेणार आहोत. शेंगदाणे असे छान भाजून झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यात दळून घेणार आहोत. आधी आपण आता इथे शेंगदाणे भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण इथे आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट दाखवली आहे आणि शेंगदाणे हे मिक्सरमधून भाजून घेणार आहोत. तर चला तर मग आता आपण भाजीला सुरुवात करणार आहोत. आपण आता इथे गिलके जे आहेत ते बघा अशा पद्धतीने मी चिरून घेणार आहे. तर माझ्याकडनं 3 गिलक्यांची भाजी जास्त झाली असती, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक गिलकं बाजूला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने बघा असे 2 गिलके घेतलेले आहेत आणि ते हे बघा अशा मध्यभागातून चिरून घेतलेले आहेत. तर आपण हे ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर असे आपण हे चिरून घेतलेले आहेत आणि आपण आता इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आधी आपण आता स्वच्छ गिलके धुवून टाकलेले आहेत. मी 2 पाण्याने गिलके धुवून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आता बघा शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण एवढा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. मी जास्त करून ठेवत असते, त्याच्यामुळे मी तो बाजूला ठेवला आणि जेवढा लागेल मला तेवढाच घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा आपण 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हा काळा मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जेवढा वाटतो तेवढा टाका तुम्ही. मी इथे 1 चमचा मोठा चमचा भरून एक काळा मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी थोडीशी हळद टाकून घेणार आहोत आपण. बघा आपले घरातलेच मसाले वापरले तुमच्याकडे आणि मीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. तर अशा पद्धतीने गरम मसालासुद्धा मी आमचा मिरची आणि गरम मसाला दळलेला असतो. आपण थोडंसं त्याच्यात आता तेल टाकून घेणार आहोत आणि हे गिलके जे आहे भरले गिलके करणार आहोत आपण. अगदी सुंदर आणि सोपी रेसिपी आणि टेस्टी एकदम सुंदर अशी रेसिपी आहे ही. मटणापेक्षा सुंदर लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही गिलके केले तर खूप सुंदर फ्राय गिलके अगदी छान आहे.
तर ह्या ठिकाणी आपण आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण त्याच्यात टाकलेली आहे. आणि गिलके तुम्हाला मध्ये दाखवलेच की अशा पद्धतीने आपण चिरून घेतलेले गिलके आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता इथे गिलकेंमध्ये ते सारण जे आहे आपण केलेलं ते भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे हे गिलक्यांमध्ये हे सारण भरून घेणार आहोत. खूप छान मसालेदार गिलक्याची भाजी येणार आहे. अगदी अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपण सगळे गिलके भरून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे गिलके भरून घेतलेले आहेत. आणि आता आपण इथे कढईमध्ये आपण त्या ज्या शेंगदाणे भाजले अशा पद्धतीने आपण हे गिलके असे भरून घेतले आणि बाकीचं सारण राहू दिलेलं आहे. तर आता आपण बघा कढईमध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. आपण आता इथे कढईमध्ये आलं तेल टाकलेलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि थोडं जिरं टाकलेलं आहे. ते दाखवायचं राहून गेलेलं आहे तुमच्याकडनं, पण मी तोंडी सांगत आहे की आपण तेल टाकलं होतं, त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि जिरं टाकलं. आणि आपण आता हे गिलके जे भरलेले गिलके जे आहे ते आपण याच्यात थोड्या वेळ 5 मिनटं असे परतून घेणार आहोत. पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर रेसिपी येणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण इथे ह्या कढईमध्ये हे गिलके जे आहेत ते असे परतून घेतलेले आहे तेलामध्ये थोडेसे, आणि कवळे गिलके असल्यामुळे त्यामुळे पटकन ते शिजून जाणार आहे. तर आपण हा दुसरा जो सारणाचा मसाला होता तो त्याच्यावरून टाकून देणार आहोत. अशा पद्धतीने बघा खूप छान अशी ही भरले गिलक्याची रेसिपी करणार आहोत आपण. छान अशी अगदी पूर्ण व्हिडिओ बघा.
तर अशा पद्धतीने परत आपण आता जे झाकण आहे तर आपण त्याच्यावर 5 मिनटं एक झाकण ठेवणार आहोत आणि त्याच्यात आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. तर ते झाकण आहे त्याच्यावर आपण इथे माझ्याकडनं गॅस बंद होऊन गेलेला होता आणि मी परत चालू केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण ही 5-1 मिनटं असं परतून घेणार आहोत आणि त्याच्यावर आपल्याला जे गरम पाणी करायचं आहे तर ती आपल्याला दुसऱ्या पातेल्यात न करता आपल्याकडे जे आपण ते जे झाकणी होती त्याच्यावरच आपण इथे ठेवणार आहोत. आणि थोडंसं आपण इथे टाकून दिलेलं आहे, मसाला जळू नये म्हणून आपण इथे बघा असं थोडंसं टाकून दिलेलं आहे आणि त्याच्यावर आता इथे झाकण ठेवलेलं आहे. माझ्याकडनं झाकण ठेवताना थोडंसं पाणी पडलं होतं, पण हे बघा अशा पद्धतीने आपण त्या याच्यावर हे कढईवर असं झाकण ठेवलेलं आहे आणि ते कढईवरच्या झाकणात थोडं पाणी ठेवलं आहे, कारण ते पाणी जे आहे ते थोडंसं असं कोमट गरम होऊन जातं आणि मग आपल्याला याच्यात जी भाजी आहे तिच्यात जर आपल्याला रस्सा पाहिजे असेल तर तिच्यात आपण ते पाणी टाकून देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण इथे बघा कोमट झालेलं पाणी होतं आणि जे ताटात आपण सारण केलेलं होतं तर ते सारणाचं पाणी आपण गरम त्याच्यात टाकून दिलेलं आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तर आता त्याच्यात 5 मिनिटासाठी आपण इथे झाकण ठेवून देणार आहोत. त्याच्यावर हे बघा अशा पद्धतीने झाकण ठेवणार आहोत आणि एक उकळी येस्तोपर्यंत आपण ते असं बघा छान 2-1 मिनिटात अशी 1 ते 1.5 मिनिटात अशी छान अशी उकळी येते आणि भाजी अशी सुंदर अशी रस्सा भाजी, मसालेदार भाजी गिलक्याची तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात जरूर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगत चला. मी असे नवीन नवीन रेसिपी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आमच्याकडच्या ज्या पद्धती आहे तुम्हाला बागलाण तालुक्यातल्या ज्या पद्धती आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी शिकवण्याचा प्रयत्न जरूर करत असते. अशा पद्धतीने भरल्या गिलक्याची भाजी अगदी टेस्टी तुम्हाला खूप सुंदर आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.